Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कळमनुरी विधानसभेची निवडणूक अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष असल्याने या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार संतोष बांगर यांनी एकतीस हजार जास्त मते घेऊन विजय मिळवलाय. हिंगोली विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांचा विजय झाला असून महाविकास आघाडीच्या रुपाताई पाटील यांना पराभव पत्करावा लागला. हिंगोली मतदारसंघात अटीतटीच्या निवडणुकीत भाजपचे तानाजी मुटकुळे हे तीनदा आमदार म्हणून विराजमान झाले असून त्यांनी रुपाताई पाटील यांचा पराभव करत भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे हे दहा हजार नऊशे सव्वीस मतांनी विजयी झाले. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
हा विजय विकासाचा आहे, हा विजय सर्व जनतेचा आहे. कोण बैमान आहे, कोण इमानदार आहे, हे सर्व स्पष्ट बहुमतानं या जनतेने कळमनुरी मतदारसंघामध्ये बांगर साहेबाला विजयी केलं. हा विजय प्रत्येक शेतकऱ्याचा आहे. प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये ज्यानं सहाय्यकार्य केलं, ज्यानं प्रत्येक शेतकऱ्याला डीपी दिला, विजय त्याचा आहे. प्रत्येक महिलेला लाडकी बहिणीचा लाडकी बहिणी त्याच्यापर्यंत पोहोचलो, हा विजय त्याचा आहे. प्रत्येक सुखदुःखामध्ये ज्यानं साथ केली त्यांचा विजय. हा विजय एकट्याचा बांगर साहेबाचा नसून हा पूर्ण कळमनुरी सर्वसामान्य जनतेचा, कळमनुरी मतदारसंघातील सर्व दिल दलित गरिबांचा त्या ठिकाणी विजय आहे. आणि हा विजय पुरामध्ये ज्यानं रात्रंदिवस कष्ट करून छोट्या छोट्या लेकराला आपल्या जीवाची बाजी लावून वाचवलं, हा विजय त्यांचा आहे. आणि हा विजय साहेब उद्या येणाऱ्या काळामध्ये या कळम कळमनुरी विधानसभेचे मंत्री होणार.
संतोष बांगर बाकी कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय संतोषदादा बांगर हे मोठ्या फरकाने निवडून येतील, यात काही शंकाच नाही, यात कुठलीच शंका नाही.
दादा बोल. हा
आणि ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती आणि या निवडणुकीमध्ये संतोषदादा एकटाच वाघ होता.
अरे झाला रे विजय.
आजी माजी तुझी सगळे विरोधात होते. हा विजय जनतेचा आहे आणि संतोषदादाचा आहे.
अख्खा हिंगोली जिल्हा झटला, अख्खा हिंगोली जिल्हा झटला, मात्र हा आमदार नाही हटला. औ कोणतं भडवं म्हणत होत येत नाही, आता कसं कोणतं म्हणत होत? हा? संतोष दादा बांगर महादेवाचा भक्त आहे. बम बम बोले, बम बम बोले. हर हर संतोष दादा तुम आगे बढ़ो, संतोष दादा तुम आगे बढ़ो. हर हर महादेव.
संतोष दादा कवा बी जात पात पाहत नाही. गरिबाच्या कामाकरता एकी रात्री कवा बी दवाखान्याचा काम राव, काय राव, एका फोनमध्ये येते. ते माणूस असा आहे, त्याला सगळं मुसलमानांचा मतदान त्याला सोबत आहे. हा जास्त मतदान त्याला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.